मंडळी, एकीकडे निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या तरी महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार फिक्स झालेले नाहीयेत. पण अशातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा आणि ज्येष्ठ नेते शरद पवार हे स्वतः लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्याची बातमी समोर आली आहे. माढा, सातारा, बारामती किंवा मग पुणे लोकसभेतून शरद पवार दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवू शकतात असं म्हटलं जात आहे. आता या फक्त चर्चा आहेत की खरंच शरद पवार यंदा लोकसभेच्या रिंगणात दंड थोपटून उभे राहणार आहेत? जर ते उभे राहिले तर निवडून येऊ शकतात का? जर या चारीपैकी कोणत्याही संभाव्य मतदारसंघात शरद पवार यांनी लढत दिली तर राजकारण कसं बदलू शकतं, त्याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुण्यातील मोदी बागेत त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या. त्यावेळी बोलताना त्यांनी लोकसभेचं जागा वाटप, मतदारसंघांची गणितं, वेगवेगळी राजकीय समीकरणं, राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना या बाबतीत आपली मतं व्यक्त केली. त्यावेळी बोलताना त्यांनी एक गुगली टाकली. ते म्हणाले की लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मला कार्यकर्ते आग्रह करतायत. दरम्यान राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पक्षांनी चिन्ह गमावल्यानंतर पहिल्यांदाच होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर उभं राहून शरद पवार नवीन डाव टाकणार का, या चर्चांना उधाण आलंय. पण त्याबद्दल अधिक बोलताना शरद पवार पुढे म्हणाले की मी लोकसभा निवडणूक लढवावी असा अनेक कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. खास करून मला पुण्यातून लढण्याचा आग्रह होतोय. त्याचबरोबर सातारा आणि माढ्यातूनही कार्यकर्ते आग्रह करतायत. परंतु मी माझ्या राजकीय आयुष्यात एकूण चौदा निवडणुका लढलो आणि जिंकलो. आणखी किती निवडणुका लढवणार असा प्रश्न उपस्थित करून पवारांनी मी यापूर्वीच आता लोकसभा निवडणूक लढणार नसल्याची घोषणा केलेली आहे हे देखील उपस्थितांना सांगितलं. पण शरद पवार बोलले आणि त्याची चर्चा झाली नाही असं कधीच होत नाही. त्यांच्या प्रत्येक विधानामागं काही ना काही अर्थ दडलेला असतो अशीच राज्यात प्रत्येकाची समजूत आहे. त्यामुळे पत्रकारांच्या गराड्यात असताना पवारांनी अनौपचारिकपणे का होईना पण मला निवडणूक लढण्यासाठी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे असं म्हणणं हे कोणत्या तरी नवीन राजकीय डावपेचाची सुरुवात तर नाही ना, अशा शंका आता उपस्थित होत आहेत. पुढे अजितदादा आणि शिवतारे यांच्यातील वादावर भाष्य करताना शरद पवार म्हणाले की शिवतारेंचा अजितवर जास्तच राग दिसतोय. असो, दरम्यान आता शरद पवार स्वतः लोकसभा लढणार या विधानानंतर राजकीय विश्लेषकांनी खल करायला सुरुवात केली. ज्या चार मतदारसंघातून पवार मैदानात उतरतील त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. मंडळी, सर्वात पहिलं बारामतीबद्दल बोलायचं झाल्यास बारामती हे शरद पवार यांचं होम ग्राउंड आहे. तिथं त्यांची ताकद अफाट आहे. बारामती म्हणजे शरद पवार हे समीकरण तिथं वर्क होण्याची शक्यता अधिक आहे. दरम्यान त्यांच्या खालोखाल बारामतीवर वचक ठेवणाऱ्या अजितदादांना किंवा त्यांच्या उमेदवाराला नामोहरण करायचं असेल तर स्वतः शरद पवार इतका दुसरा प्रभावी उमेदवार नाही अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचं कळत आहे.
पण बारामती लोकसभा मतदारसंघावर सुप्रिया सुळे यांनी कमान प्रस्थापित केल्यामुळं जर खरोखर पवारांनी निवडणूक लढवायची ठरवलीच तर ते बारामतीमधून उभे राहण्याची शक्यता कमी आहे. पण अजितदादांच्या प्रभावाला छेद देण्यासाठी शरद पवारांनी ऐनवेळी मास्टर स्ट्रोक मारला तर नवल वाटायला नको. शरद पवार लोकसभा लढवण्याची शक्यता असलेला चर्चेतला दुसरा मतदारसंघ म्हणजे सातारा. मंडळी, बारामती होम ग्राउंड असेल तर सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. शरद पवारांनी साताऱ्यातल्या जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव पाडलेला आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसची मुख्य आणि पोटनिवडणूक अशा चारही टर्मला साताऱ्यात राष्ट्रवादीचाच उमेदवार विजयी झाला आहे. सहकार क्षेत्र, रयतसारख्या इतर काही स्थानिक संस्थांचं जाळं यामुळं शरद पवार या नावाची साताऱ्यात चलती आहे. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत पवारांनी केलेल्या एका पावसातल्या सभेनं श्रीनिवास पाटील यांचा विजय खेचून आणला होता, ते पण छत्रपती उदयनराजेंसारख्या तगड्या उमेदवारांच्या विरोधात. आता राष्ट्रीय पातळीवरील वावर पाहता श्रीनिवास पाटील यांच्या जागी जर शरद पवार उभे राहिले तर नक्कीच त्यांची निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. मात्र हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा ते निवडणूक लढवतील. तिसरा चर्चेतला संभाव्य लोकसभा मतदारसंघ असू शकतो माढा. माढ्यात याआधीही दोन हजार नऊ साली शरद पवार यांनी निवडणूक लढवली होती आणि तेव्हा ते जिंकले सुद्धा होते. सध्या माढ्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरून जो राडा सुरू आहे ते पाहता शरद पवारांनी तिथली सूत्र हाती घ्यावीत अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं कळत आहे. गेल्या काही दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचा नक्की उमेदवार कोण असणार हे समोर आलं नाही. सध्या भाजपमध्ये नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाकडून माढा लोकसभा लढवतील असं बोललं जात आहे. पण स्वतः शरद पवार यांना पुन्हा त्या मतदारसंघातून निवडून येणं अवघड नाही असं बोललं जात आहे. पण सर्वस्वी निर्णय पवारच घेतील यात शंका नाही. अर्थात मागच्या वेळीही पवार माढ्यातून लढणार असं म्हटलं गेलं, पण माढा आणि शरद पवारांना पाडा अशा तेव्हा घोषणा गाजल्या. पुढं पवारांऐवजी ती निवडणूक संजय मामा शिंदे लढले, ज्यामध्ये ते पडले आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर माढ्याचे खासदार झाले. आता सगळ्यात शेवटचा म्हणजेच पुणे लोकसभा मतदारसंघ. बारामतीवर सत्ता काबीज केल्यानंतर पवारांनी पुण्यात सुद्धा राष्ट्रवादीची ताकद बऱ्यापैकी वाढवली आहे. Chakan M I D C, Hinjawadi I T park, Hadapsar, Magarpatta city I T park यांसारख्या औद्योगिक क्षेत्रातल्या विकास कामांमुळे पवार कायम चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले. त्यामुळे जर लोकसभा लढवायचं पक्क झालंच तर बारामतीसारखाच पुणे लोकसभा मतदारसंघ सुद्धा शरद पवार यांच्यासाठी सेफ प्लेस ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. कारण यावेळी काँग्रेसची ताकद सुद्धा शरद पवार यांच्या मागं ताकदीनं उभी राहील असं मानलं जात आहे. पण मंडळी, सध्या तरी या सगळ्या चर्चाच आहेत. योग्य वेळ आली की भाकरी फिरवायची असते याची जाण असणारे पवार त्यांच्या वाढत्या वयाचा विचार करता आणि राजकीय प्रतिष्ठेचा अंदाज घेता थेट लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचा धोका उचलण्याची शक्यता दिसत नाही.
ते राज्यसभेवरच समाधान मानून किंग मेकरची भूमिका निभावतील असं काही राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे शरद पवार यांनी आज गुगली टाकत फक्त आपलं महत्त्व आणि बार्गेनिंग वाढवून घेतलंय असंही विरोधकांचं म्हणणं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शरद पवारांनी वक्तव्य केलं तसं ते यंदा लोकसभेच्या मैदानात उतरणार का? उतरलेच तर त्यांनी कोणत्या मतदारसंघातून उभं राहायला हवं? शरद पवार खरंच उभे राहिले तर निवडून येतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.